झुंडशाहीने नियम आणि कायदे बदलता येत नाहीत. मराठे समुद्रात पोहत होते, आता ते विहिरीत पोहण्याकरता येत आहेत. हे विधान आहे ओबीसी समाजाचं नेतृत्व करणाऱ्या छगन भुजबळ यांचं. अर्थात अखेर जरांगेंनी करून दाखवलं असलं, त्यांच्या सगळ्या मागण्या सरकारने मान्य केल्या असल्या तरी आता तिढा आणखी वाढणार आहे. मराठ्यांचं आरक्षण संपून आता ओबीसींचं आंदोलन पेटण्याची शक्यता आहे. पण यातून हा प्रश्न उपस्थित केला जातोय की या सगळ्यातून ओबीसींना संपवण्याचा घाट घातला जातोय का? मला काय म्हणायचं आहे हे सगळं मुद्दामधून जाणून घेऊयात, म्हणजे तुम्हाला देखील समजेल की मला काय म्हणायचं आहे. यासाठी ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांनी केलेलं विधान देखील या ठिकाणी महत्त्वाचं आहे. ते काय म्हणाले त्यावर एकदा नजर टाकूयात. मराठा समाजाला सगळे सोऱ्यांच्या कुणबी दाखल्याप्रमाणे किंवा कुणबी नोंदीप्रमाणे दाखले दिल्यास ओबीसींवर हा प्रचंड अन्याय होणार आहे. ओबीसींच्या 17% आरक्षणामध्ये करोडोंच्या संख्येने मराठा समाज आल्यावर 12 बलुतेदारांच्या ताटातील तसेच मायक्रो ओबीसीचं आरक्षण दिवसाढवळ्या ओढून घेण्याचा हा प्रकार आहे. ओबीसीचं संपूर्ण आरक्षण ते फस्त करतील. यासाठीच आम्ही सांगत होतो की मराठा बांधवांना न्यायमूर्ती रोहिणी आयोगाच्या नियमानुसार ओबीसी आरक्षणाचं विभाजन करून आरक्षण द्यावं, जेणेकरून सर्व समाज घटकांना सामाजिक न्याय मिळाला असता, असंही हरिभाऊ राठोड म्हणाले. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये ओबीसी समाज संपवण्याचा काय संबंध? त्यासाठी आपल्याला काही मूलभूत आणि तांत्रिक गोष्टी देखील तर समजून घ्यायला पाहिजेत. यातील पहिला मुद्दा म्हणजे 54 लाख कुणबी नोंदी मिळून जर 2.5 कोटी मराठे ओबीसी मध्ये जाणार असतील तर आत्ताच्या ओबीसी प्रवर्गाला कसलाच अर्थ राहणार नाहीये. आत्ताच्या ओबीसी वरती आणि यातही जुने कुणबी धरून ही वाढीव संख्या असणार आहे आणि हा खूप मोठा अन्याय असेल. फक्त मराठा समाजाच्या सगळ्या विद्यार्थ्यांना 100% शिक्षण मोफत करणे हे बाकीच्या सगळ्या समाजावर अन्याय असणार आहे. जरांगेंना सरकारनं जे सांगितलंय की KG to PG सर्व मुलींना शिक्षण मोफत आहे, पण तशी परिस्थिती सध्या नाहीये आणि 100% मराठा विद्यार्थ्यांना सगळं शिक्षण मोफत द्यायचं असेल तर तेवढा पैसा सरकारकडं नाहीये आणि अशा जातीवर आधारित भेदभाव सरकारला करता पण येणार नाहीये. अगदी ओबीसी मध्ये देखील जेव्हा सवलत दिली जाते तेव्हा नॉन क्रिमिलेयरची उत्पन्नाची अट असतेच की. म्हणजे काय, तर आधीच ओबीसींना मिळत असलेल्या या आरक्षणात जर मराठ्यांचा समावेश झाला तर बाराबाईची शेती काय लागेल हाती अशी स्थिती उद्भवू शकते. कारण आरक्षणात अनेक भागीदार झाल्याने खरं तर नफ्याऐवजी नुकसानच होणार आहे आणि त्यातही ओबीसी समाजाचं जास्त नुकसान होणार आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अजून देखील कुठेतरी एक पर्याय ओबीसींकडे आहे. या ठिकाणी भुजबळांनी या निर्णयावर दिलेली प्रतिक्रिया देखील महत्त्वाची आहे. ते म्हणाले की झुंडशाहीनं अशा प्रकारचे नियम आणि कायदे बदलता येत नाहीत. सरकारने मराठा समाजाला दिलेली ही एक नोटीस आहे.
याचं रूपांतर नंतर अध्यादेशात होणार आहे. 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवण्यात आल्यात. महाराष्ट्रातील OBC आणि इतर समाजातील जे वकील असतील, सुशिक्षित नागरिकांनी या सगळ्याचा अभ्यास करून हरकती ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावेत. लाखोंच्या संख्येनं हरकती पाठवाव्यात. ओबीसींच्या कार्यकर्त्यांनीही हरकती पाठवाव्यात, जेणेकरून सरकारच्या लक्षात येईल की याची एक दुसरी बाजू आहे. माझी विनंती आहे की नुसतं एकमेकांवर ढकलून आणि चर्चा करून होणार नाही, प्रत्यक्षात कृती करावी लागेल. तुम्हाला यावर हरकती घ्याव्या लागतील. समता परिषदेतही आम्ही यावर विचार करू. शिवाय छगन भुजबळांनी आता त्यांचे सगळे कार्यक्रम रद्द केल्याचं पाहायला मिळते. ते पुन्हा आता मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. ते लवकरच सभा देखील घेतील अशी चिन्ह दिसतात. हा जो अध्यादेश आहे यावर सगळं अवलंबून असणार आहे. हा आदेश म्हणजे अध्यादेशाचा मसुदा आहे. यावर हरकती मागवल्यात. 16 फेब्रुवारी 2024 पर्यंत हरकती मुदत आहे. त्या विचारात घेऊन हा अध्यादेश कायम होईल आणि तो जर झाला नाही तर पुन्हा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र यावरून काही प्रश्न उपस्थित होत आहेत. ते म्हणजे हा अध्यादेश काढताना OBC समाजावर अन्याय होईल याचा विचार करण्यात आला नाही का? हा अध्यादेश झाल्यानं आरक्षणातील वाटा वाढेल आणि यामुळे येत्या काळात असंख्य जातीय, राजकीय आणि आर्थिक प्रश्न उभे राहणार आहेत, हे सरकारला समजलं नसेल का? आणि असं काही झाल्यास येत्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात असंख्य अडचणी घेऊन येणार आहे. दरम्यान तुम्हाला देखील वाटतं का की जरांगेंच्या मागण्या मान्य करून या सगळ्यात ओबीसींना संपवण्याचा प्रयत्न केला जातोय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.